भोकर शहरातील भारतीय स्टेट बँकेचे एटीएम गॅस कटरच्या साहाय्याने फोडून पैसे चोरी करण्याचा साहसी प्रयत्न करण्यात आला होता. अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र नुकताच भोकर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारलेल्या पोलीस निरीक्षक मारकड यांना शहरातील एटीएम फोडून चोरांनी सलामी दिली अशी चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. दरम्यान सायरनचा मोठा आवाज झाल्याने चोरटे अर्ध्यावरती डाव सोडून पसार झाले. त्यामुळे यामध्ये कोणतीही रोकड चोरी गेली नसल्याचे बँक अधिकाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलं. नूतन पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मारकड यांना पहिल्याच दिवशी एटीएम फोडून चोरांनी सलामी दिल्याची चर्चा होत आहे. ही घटना पहाटे 1:45 वाजेच्या सुमारास घडली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेची अधिक माहिती अशी की घटनास्थळी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत एटीएमचे शटर तोडून चोरांकडून एटीएम फोडण्याचा प्रयत्न सुरू असताना सायरनचा मोठा आवाज झाल्याने चोरट्यांनी सोबत आणलेले गॅस सिलेंडर आणि ऑक्सिजन सिलेंडर बँकेच्या पाठीमागील झाडांमध्ये फेकून ते पसार झाले. पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, नूतन पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मारकड, पोलीस उपनिरीक्षक रसूल तांबोळी, फौजदार दिगंबर पाटील, फौजदार विकास आडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास कार्य सुरू केलं. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू केला, परंतु चोरांचे चेहरे बांधलेले असल्यामुळे चोरांची ओळख पटली नाही. भोकर पोलिसांनी श्वान पथकास पाचारण करून शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र श्वान पथक ITI पर्यंतच माग काढू शकले. पोलिसांकडून लवकरच आरोपींना अटक करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. Shubham Nartawar, MCN news, Bhokar, Nanded.